राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बेडकवातील कर निराधार महिलांना शिता वाटप लोक नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथी निमित्त उपक्रम माजी केंद्रीय मंत्री लोक नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथी निमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सुभाषराव नागरकोचे युवा मंच यांच्या वतीनं बेडक गावातील निराधार महिलांना शिदा वाटप हा कार्यक्रम सौ सुमंताई सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला सौ सुमंताई सुरेश खाडे यांनी लोकनेते स्वर्गीय कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केलं व निराधार महिलांना शिदा वाटप तसेच सुमंताई सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले तसेच सौ सुमंतई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात आल्या राजेंद्र राजेंद्र नागरगोजे नागर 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 पंच बाबू खाडे गोपाल शेळके सिधू शेळके शबीर मुल्ला भिकाजी थोरवे प्रदीप खाडे पांढरंग खाडे माणिक डौरी तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला महानकर निप्ट आदी माने मिरज